सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे शिवजयंती निमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गावातील प्रतिष्ठित नागरिक सरपंच जीवन कोलते, राहुल टिकारे, गुलाबराव कोलते, मयूर रावळकर यांनी शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजा केली. तसेच माजी सरपंच शिवगंगा शिवाअप्पा चोपडे, भाऊराव कोलते, विनोद टिकारे, एपीआय प्रफुल्ल साबळे, ताटे, कोळी, जमादार, मिरखा तडवी, विलास कुल्ले, पोलीस पाटील व गावातील तरुण मित्रमंडळी, महिला, बालगोपाल व गावातील सर्व समाज बांधव आरती व पूजासाठी उपस्थित होते. आरती झाल्यानंतर सजवलेल्या वाहनातून प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रत्येक घरासमोर सडा रांगोळी घालून महिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केले. बालगोपालांनी ऐतिहासिक वेशभूषा धारण करून मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. डीजेच्या तालावर वाजत गाजत निघालेल्या भव्य मिरवणुकीत समस्त गावकरी सहभागी झाल्याने मोठ्या जल्लोषात जयंती साजरी करण्यात आली. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.